नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता परीक्षा दोन हजार पंचवीस ची आपण तयारी करत आहोत. मागच्या काही दिवसांपासून आपण passive voice हा टॉपिक शिकत आहोत. ऍक्टिव्ह व्हॉइसचं passive voice कसं करावं हे आपण पाहत आहोत. विधानार्थी वाक्यांचं म्हणजे असर्टिव्ह सेंटेन्सेसचं आपण passive voice पाहिलंय आणि आता आपण passive voice of interrogative sentences पाहत आहोत. मग जे इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस असतात, प्रश्नार्थी वाक्य असतात, अशा वाक्यांचं passive voice कसं करायचं याची इंट्रोडक्शनही काल झाली आणि व्हर्बल क्वेश्चन्सचं म्हणजे येस नो टाईप क्वेश्चनचं passive voice कसं करायचं हे पण आपण पाहिलं. आज आपण त्याचाच पुढचा भाग पाहणार आहोत, त्याचा दुसरा भाग पाहणार आहोत. यापूर्वीच्या तासिकांमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे येस नो टाईपचं क्वेश्चन म्हणजे येस नो टाईप जे क्वेश्चन असतात अशा क्वेश्चनचं passive voice कसं करायचं हे मी तुम्हाला इत्यंभूत माहिती देऊन सांगितलेलं आहे. तुम्ही यापूर्वीचा व्हिडिओ पहा, म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला थोडीशी मदत होईल. आज काय करायचंय, आजही आपल्याला प्रश्नार्थी वाक्यांचंच passive voice पाहायचंय. येस नो टाईप क्वेश्चनचं passive voice आपण आधी पाहिले. आज आपल्याला नवीन प्रकारचं प्रश्नार्थी वाक्य जे असतात म्हणजे डब्ल्यू एच टाईप जे क्वेश्चन्स असतात, ज्या प्रश्नार्थी वाक्यांची सुरुवात डब्ल्यू एच वर्ड्सने होते, अशा प्रश्नार्थी वाक्यांचं, अशा क्वेश्चन्सचं, अशा इंटरोगेटिव्ह सेंटेन्सेस आज आपल्याला passive voice पाहायचंय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं, ज्या इंग्रजी वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने होते अशा इंग्रजी वाक्याला प्रश्नार्थी वाक्य म्हणतात किंवा अशी वाक्य प्रश्नार्थी असतात. आधीच बघा, आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी जर एखादा डब्ल्यू एच वर्ड आला, एखादा डब्ल्यू एच वर्ड आला, आधीच प्रश्नार्थी वाक्य आहे आणि त्याच्यापूर्वी जर एखादा डब्ल्यू एच वर्ड आला तर अशा वाक्याला देखील क्वेश्चन म्हणतात, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. पण त्याचं नाव या डब्ल्यू एच वर्ड मुळे थोडंसं चेंज होतं, त्याला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणतात. हे जे डब्ल्यू एच वर्ड्स आहेत यांना क्वेश्चन वर्ड्स म्हणतात. आणि हे जर क्वेश्चन वर्ड्स आपल्या प्रश्नार्थी वाक्यापूर्वी आले तर अशा प्रश्नार्थी वाक्यांना डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणतात. आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन तुमच्या आणि माझ्या अगदी परिचयाचे आहेत. लहानपणापासून आपण असे प्रश्न ऐकलेले आहेत. What is your name, who is who is your father, where are you going, ही जी वाक्य तुम्ही ऐकलात या वाक्यांमध्ये काय आहे? या वाक्यांची सुरुवात डब्ल्यू एच वर्डने झाली, ही प्रश्नार्थीच वाक्य आहेत, केवळ त्यांची सुरुवात डब्ल्यू एच वर्ड न झाली म्हणून यांना डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणतात. मित्रांनो, मग आता फॉर एक्झाम्पल मी दाखवतो तुम्हाला एक वाक्य आहे, कोणतं? What is your name, तुझे नाव काय आहे. बघा, या वाक्याची सुरुवात सहाय्यकारी क्रियापदाने झालेली आहे, is your name, म्हणून हे वाक्य प्रश्नार्थी आहे. पण आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी डब्ल्यू एच वर्ड आला तर याला म्हणतात W H type question. Who is your father, look at this sentence.
Who is your father? या वाक्याकडे पहा. या वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने झालेली आहे. मग ज्या इंग्रजी वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने होते ते प्रश्नार्थी वाक्य असते आणि आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी जर डब्ल्यू एच वर्ड आला तर त्याला डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणतात. मग हे W H type question, where are they going? ते कुठे जात आहेत? या वाक्याला बघा. या वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने झालेली आहे. या वाक्याच्या सुरुवातीला हेल्पिंग वर्ब आहे म्हणून हे वाक्य प्रश्नार्थी आहे. पण आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी इथे एक डब्ल्यू एच वर्ड आला आहे वेअर, आणि म्हणून हे वाक्य डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणून ओळखलं जातं. मग अशा प्रकारची वाक्य इंग्लिशमध्ये दिलेली असतात, प्रश्नार्थी वाक्य परीक्षेमध्ये विचारली जातात आणि अशा वाक्यांचं passive voice कसं करायचं, या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं passive voice कसं करायचं, हा आजचा आपला टॉपिक असणार आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, ध्यान देऊन ऐका, एक ना एका शब्दाकडे ध्यान द्या आणि मगच तुम्हाला passive voice of W H type question समजेल. समजलं मित्रांनो? हे जे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स असतात यांचे तीन प्रकार असतात. तीन प्रकारची डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळतात. W H type question, W H type question without a subject. पहा, काही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असे असतात त्यांच्यामध्ये सब्जेक्ट नसतो. W H type question without a subject. काही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असे असतात, बघा, काही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन मध्ये काय नसतं? सब्जेक्ट नसतो, आहे की नाही? तर काही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असे असतात त्यांच्यामध्ये ऑब्जेक्ट नसतो. W H type question without any object. काही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असे असतात ज्यांच्यामध्ये ऑब्जेक्टच नसतो, कर्मच नसतं. आणि तिसरा जो प्रकार आहे W H type question with subject and object. काही डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असे असतात ज्यांच्यामध्ये सब्जेक्ट बी असतो आणि ऑब्जेक्ट बी असतो. पुन्हा एकदा पहा, इंग्लिशमध्ये जे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन्स आहेत, डब्ल्यू एच वर्ड्सनी सुरू होणारे जे क्वेश्चन्स आहेत त्यांचे तीन प्रकार पडतात. एक आहे W H type question which does not contain an object. Yes. आणखी एक आहे W H type question which does not contain a subject. आणि शेवटचा प्रकार असा आहे W H type question which has subject as well as object. कर्ता व कर्म दोन्हीही असलेले डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन, केवळ कर्ता आहे पण कर्म नसलेलं डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन, केवळ कर्म आहे पण कर्ता नसलेलं डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. मग अशा प्रकारचे तीन डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन असतात आणि यांचं passive voice कसं करायचं हे आपल्याला पाहायचं. चला या.
आधी आपण काय करूया, सगळ्यात सोपा प्रकार घेऊया याच्यातला. या तिघांपैकी या तिघांपैकी सगळ्यात सोपा प्रकार हा आहे. बघा हा कोणता आहे पहा, W H type question without an object. पहा सगळ्यात सोपा प्रकार कोणता आहे? W H type questions without an object. असे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन ज्यांच्यामध्ये ऑब्जेक्ट नसतं. W H type questions which does not contain an object. अशी काही वाक्य असतात ज्यांच्यामध्ये कर्मच नसतं. फॉर एक्झाम्पल हे वाक्य पहा, What are you eating? Look at this sentence. What are you eating? तू काय खात आहेस? आता बघा या वाक्याचा तुम्ही अभ्यास करा, व्यवस्थितरित्या अभ्यास करा. बघा वाक्याचा प्रकार आधी पाहून घ्या. या वाक्याच्या सुरुवातीला सहाय्यकारी क्रियापद आलंय, हेल्पिंग वर्ब आलंय. बघा वाक्याच्या सुरुवातीला हेल्पिंग वर्ब आलंय, वाक्य प्रश्नार्थी. हा आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी डब्ल्यू एच वर्ड आले. आधीच प्रश्नार्थी असलेल्या वाक्यापूर्वी डब्ल्यू एच वर्ड आले, वाक्य डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. या वाक्यात सब्जेक्ट दिलाय, या वाक्यात वर्ब दिलंय. पहा हा सब्जेक्ट आहे, हे वर्ब आहे, ही ऑब्जेक्टची जागा आहे मित्रांनो. इथं ऑब्जेक्ट असायला पाहिजे, पण या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट नाहीच. ऑब्जेक्ट नसलेलं, कर्म नसलेलं हे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. बघा या वाक्यामध्ये ऑब्जेक्ट नाही, ज्याच्यावर क्रिया होते, ज्याच्यावर क्रिया केली जाते, ज्याच्यावर क्रिया घडते त्याला कर्म म्हणतात. आणि तुम्ही जर या वाक्याचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की या वाक्यामध्ये कर्म नाही, कर्म नसलेलं डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे. मग याचं passive voice कसं करायचं, या अशा वाक्यांचं passive voice कसं करायचं पहा. मी तर तुम्हाला इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं मित्रांनो की कर्म नसलेल्या वाक्याचं passive voice करता येत नाही, कर्म नसलेल्या वाक्यांचं passive voice होत नाही असं मी तुम्हाला शिकवलेलं आहे. माहिती आहे तुम्हाला, आठवतंय? इंट्रोडक्शन देताना तुम्हाला व्हॉइस या टॉपिकची इंट्रोडक्शन देताना मी सांगितलं होतं, ज्या वाक्यात कर्म नसते त्याचं passive voice करता येत नाही म्हणून सांगितलंय. मग या वाक्यामध्ये कर्म नाही, मग याचा कर्मणी प्रयोग करता येईल का? कर्म नसलेल्या वाक्याचा कर्मणी प्रयोग करता येत नाही. जर तुम्हाला वाक्याचं कर्मणी प्रयोग करायचा असेल तर वाक्यामध्ये काय कर्म असलं पाहिजे. मग या वाक्याचं passive voice कसं करणार? या वाक्यामध्ये याचं कर्मच नाही, मग काय करायचंय? जेव्हा प्रश्नार्थी वाक्यामध्ये डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन मध्ये कर्म दिलेलं नसतं तेव्हा त्या वाक्यातील डब्ल्यू एच वर्डलाच आपलं कर्म मानायचं असतं. लक्षात ठेवा, जर आपल्याला दिलेल्या वाक्यात ऑब्जेक्ट दिलंच नाही, कर्म दिलंच नाही, तर काय करायचं? वाक्यातील जो डब्ल्यू एच वर्ड आहे, डब्ल्यू एच जो शब्द आहे, डब्ल्यू आणि एच ने सुरू होणारा जो वर्ड आहे त्यालाच आपलं ऑब्जेक्ट मानायचं. आणि आता या काळाचे passive voice चे नियम डोळ्यासमोर आणून passive voice करायचे. समजलं? मग आता आपल्याला काय काय भेटलं? सब्जेक्ट भेटलाय, वर्ब भेटलाय आणि ऑब्जेक्ट भेटलाय. We got all three things which are needed to make passive voice. How did we get our object? We considered the W H word as an object. There was no object. There was no object in the given sentence, but we consider this W H word as an object. You have to do this while making the passive voice of W H type question. See, मित्रांनो बघा, ओळखायचं कसं कर्म नसलेलं वाक्य? मी तर तुम्हाला सांगितलं हे व्याकरणाच्या भाषेत, आधी कर्ता नंतर क्रियापद, इथे कर्माची जागा आहे, कर्माची जागा रिकामी आहे. पण तुम्ही कसं ओळखाल? तर तुम्हाला एक ट्रिक सांगतो. कर्म नसलेली वाक्य जनरली what या डब्ल्यू एच वर्डने सुरू होतात. जनरली what या डब्ल्यू एच वर्डने सुरू होणारी जी वाक्य आहेत, व्हॉट या डब्ल्यू एच वर्डने सुरू होणारी जी काय तर वाक्य आहेत प्रश्नार्थी, जनरली त्यांच्यामध्ये कर्म नसतं. आणि म्हणून तुम्हाला व्हॉट वालं वाक्य आलं की समजून घ्यायचं की त्याच्यामध्ये कर्म नाही. मग या वाक्याचं passive voice कसं करायचं आता मी तुम्हाला समजावून सांगतो. फार सोपं आहे. कर्म मिळालंय, कर्ता ऑलरेडी आहे, क्रियापद अगोदर दिले, मग या वाक्याचं passive voice करता येते. पण मी तुम्हाला सांगितलंय वाक्याचं passive voice करताना वाक्याचा प्रकार पहा. इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे, कसल्या प्रकारचं? डब्ल्यू एच वर्ड ज्याच्यामध्ये डब्ल्यू एच वर्ड ज्याच्यामध्ये आहे असं इंटरोगेटिव्ह सेंटेन्स आहे. मग आणखी त्याच्यामध्ये तीन प्रकार पडतात. तर कसलं आहे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन? तर कर्म कर्म नसलेलं डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. वाक्याचा प्रकार कर्म नसलेलं डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. आता वाक्याचा काळ पहा. इथं क्रियापदाचं चौथं रूप आलं मित्रांनो. मग क्रियापदाचं चौथं रूप फक्त एका काळामध्ये येत असते, एकटं. म्हणजे मला सांगायचंय चालू पूर्ण काळातही क्रियापदाचं चौथं रूप येतं, बरोबर आहे, पण ते बीन सोबत येतं. पण विदाऊट बीन, बीन न येता क्रियापदाचं चौथं रूप फक्त चालू काळामध्ये येतं, कंटिन्युअस टेन्सेस मध्ये येतं. हे क्रियापदाचं चौथं रूप आहे आणि क्रियापदाचं चौथं रूप आपल्याला सांगलंय की हा कंटिन्युअस आहे. हे बीचं वर्तमान काळी रूप आहे. आता हेल्पिंग वर्ब कोण आहे पहा, हे बीचं वर्तमान काळी रूप आहे, हे सांगायला की प्रेझेंट टेन्स आहे. सांगायचं तात्पर्य काय, हेल्पिंग वर्ब सांगतं की वर्तमान आहे आणि चौथं रूप सांगतं की हा कंटिन्युअस आहे. बीचं वर्तमान काळी रूप आर सांगतं की हा प्रेझेंट टेन्स आहे आणि क्रियापदाचं चौथं रूप सांगतंय की हा कंटिन्युअस टेन्स आहे. आणि हे दोघं जण मिळून सांगतात की दिलेल्या वाक्याचा टेन्स आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. मग डोळ्यासमोर तुम्हाला मी यापूर्वी शिकवलेले विधानार्थी वाक्याचं passive voice शिकवताना दिलेले चालू वर्तमान काळाचे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचे passive voice चे नियम डोळ्यासमोर आणा. ते नियम आणा. काय आहेत नियम? आधी ऑब्जेक्ट येतं, त्याच्यानंतर इज किंवा एम किंवा आर येतं, त्यानंतर बीइंग हा शब्द येतो, त्यानंतर third form of the verb येतं आणि शेवटी बी वाय बाय नंतर दिलेल्या वाक्याचा जो सब्जेक्ट आहे तो सेकंड केसमध्ये येतो. This is how you can transform the given sentence of active voice into passive voice. This is the structure. This is the composition of passive voice of what? Present continuous tense. म्हणजे बघा तुम्ही प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सच्या passive voice रचना अशी असते. मग मित्रांनो, हे नियम वापरून आपण या वाक्याचं passive voice करूया. मग काय करायचंय, आधी बघा कर्म घ्या म्हटलंय. वाक्याचा कर्म कोण आहे? अगोदर ऑब्जेक्ट घ्या म्हटलंय ना. ऑब्जेक्ट कोण आहे? वॉट आहे. घ्या इथं वॉट. त्यानंतर म्हणतंय की चालू काळाच्या passive voice मध्ये बी ची वर्तमान काळी रूपे घेतात. बीचं वर्तमान काळी रूप आहे इज किंवा एम किंवा आर, यापैकी याच्यानुसार डब्ल्यू एच वर्ड what हा एकवचनी वर्ड आहे. कुठलाही डब्ल्यू एच वर्ड एकवचनी असतो आणि हा ऍक्टिव्ह व्हॉइसचं बघा ऑब्जेक्ट होता passive voice मध्ये, त्याला आपण इथे घेतलंय कर्त्या जागी. याच्यानुसार हेल्पिंग वर्ब घ्या इज. वाक्याच्या अर्थाला कायम ठेवायचंय, वाक्याच्या त्या ऍक्शनला, क्रियेला कायम ठेवायचंय. क्रिया चालू दर्शवण्यासाठी आपल्याला या I N G ला फेकून देता येत नाही, म्हणून काय करायचंय, इथं बी ला I N G जोडायचंय, बिंग हा शब्द इथे घ्यायचा. चालू काळाच्या passive voice मध्ये बिंग घेतात. त्यानंतर दिलेल्या क्रियापदाचं ईट या क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं. ईटचं तिसरं रूप आहे इटन. काय आहे? इटन. आणि शेवटी बाय नंतर कर्ता घ्यायचा द्वितीय विभक्ती. हा कर्ता यू आहे, सर्वनाम आहे. इंग्लिशमध्ये सर्वनामाची विभक्ती होते. यू ची द्वितीय विभक्ती काय? यूज. आणि तुम्ही जर अभ्यास केला तर बघा passive voice जे आलंय ते प्रश्नार्थीच वाक्य आहे. वाक्याची सुरुवात हेल्पिंग वर्बने झाली आणि त्याच्यापूर्वी डब्ल्यू एच वर्ड आलाय. हे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन आहे आणि म्हणून पहा दिलेलं वाक्य प्रश्नार्थीच होतं, म्हणून येणाऱ्या passive voice प्रश्नार्थीच असलं पाहिजे. पण ऑटोमॅटिक कर्म नसलेल्या वाक्याचं passive voice काय आलेलं आहे? प्रश्नार्थी आलं, म्हणून याला प्रश्नार्थी बनवायची गरज नाही, ऑलरेडी ते प्रश्नार्थी झाले. पहा what are you eating या वाक्याचं passive voice होतं what is being eaten by you. What are you eating याचं passive voice होतं what is being eaten by you. चला मग तुम्हाला कर्म नसलेल्या डब्ल्यू एच टाईप क्वेश्चनचं passive voice येत असेल, चांगल्या रीतीनं समजलं असेल.